MAREGAON WARTA.
वाळूची अवैध वाहतूक करणारे दोन ट्रक जप्त. मारेगाव महसूल विभाग ॲक्शन मोडवर. महसूल विभाग अलर्ट मोडवर आला असून कारवाईचा सपाटा सुरू केला आहे. वीस नोव्हेंबर रोजी विनापरवाना वाळूची वाहतूक करणारे दोन ट्रक मारेगाव महसूल विभागाने जप्त केले आहे. मारेगाव तहसील कार्यालयाचे तहसीलदार उत्तम निलावाड, तलाठी प्रवीण उपाध्ये यांच्यासह त्यांच्या महसूल कर्मचाऱ्यांनी दोन ट्रक एम एच तीस बीई बेचाळीस त्रेचाळीस या क्रमांकाचा ट्रक व एम एच सत्तावीस डी टी सोळा त्र्याऐंशी या क्रमांकाच्या ट्रकमधून अवैध वाळूची वाहतूक करणाऱ्या दोन वाहनांवर कारवाई करून ती वाहने जप्त करण्यात आली आहे. कोणताही अवैध परवाना नसताना नदीपात्रातून अवैध वाळू वाहतूक करून रात्रीलाच ग्राहकांना चढ्या भावाने वाळूची विक्री केली जात असल्याचे चित्र सर्वत्र पाहावयास मिळत आहे. कृत्रिम वाळू टंचाई भासवून ग्राहकांना अव्वाच्या सव्वा दरात वाळू खरेदी करण्यास भाग पाडले जात आहे. महसूल प्रशासनाने कठोर भूमिका घेत अवैध वाळू वाहतुकीवर कारवाईचा सपाटा लावला आहे. वीस नोव्हेंबर रोजी दोन वाळूचे ट्रक जप्त करण्यात आले आहे. या कारवायांमुळे वाळू माफियांचे धाबे दणाणले आहे. मारेगाव वार्ता, सचिन मेश्राम, मारेगाव, यवतमाळ.
वीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी ठीक सात वाजताच्या दरम्यान कोसारा अ, खैरी रोडवर बोरी पांदर रस्त्याजवळ दोन ट्रकमधून अवैध वाहतूक होत असल्याचे निदर्शनास आले. सदरचे दोन्हीही वाहन त्या ठिकाणी उभे करून वाहन चालक यांच्याकडे असलेल्या कागदपत्राची तपासणी केली असता एका वाहनामध्ये वाहतूक परवाना होता, परंतु सदरचे वाहन एकाच वाहतूक परवान्यावर एकापेक्षा अधिक वेळा वाहतूक करत असल्याचे निदर्शनास आले. त्यामुळे सदरचे वाहन जप्त करण्यात आलेले आहे. तसेच दुसऱ्या वाहना वाहन चालकाजवळ कोणत्याही प्र- प्रकारचा वाहतूक परवाना नव्हता, त्यामुळे ते पण वाहन जप्त करण्यात आले. दोन्हीही वाहन तहसील कार्यालय मारेगाव येथे दिनांक एकवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी पहाटे तीन वाजता आणून लावण्यात आलेले आहे. शासन निर्णयाप्रमाणे संबंधित वाहन वाहनावर दंडात्मक कारवाई करण्याची प्रक्रिया चालू आहे. धन्यवाद.